उद्यापासून सुरू होणाऱ्या 2026 या नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नववर्षानिमित्त डॉ डी. एस. काटे यांनी पैशाचे मूल्य आणि नीतिमूल्य याबाबत एक आत्मचिंतनीय लेख लिहिलेला आहे आणि आज आपण तेच जाणून घेणार आहोत. नववर्षामध्ये मानवी जीवनासाठी आवश्यक असलेल्या पैसा, धन, संपत्ती याचा उपभोग घेत असताना पैशाचे मूल्य आणि नीतिमूल्य यांचा जर आपण समतोल ठेवून विचारांची व मूल्यांची समानता राखली तरच जीवन कर्तव्ययुक्त यशाची नांदी होईल. हे साध्य करत असताना हवी आहे नीतिशास्त्रयुक्त मूल्यांची आवश्यकता. आर्थिक प्रगती, तंत्रज्ञान यामुळे भौतिक सुख मानवाच्या पायाशी लोळण घेत असून यासाठी हवा आहे पैसा. अस्तित्वासाठी आणि चरितार्थासाठी मनुष्य व्यवसाय, नोकरी व काम स्वीकारतो. यातून सुरू होते स्पर्धा. मग काहीशी नीतिमूल्ये बाजूला सारून मनुष्य आपले कर्तव्य बजावत असताना बऱ्याच समस्या निर्माण होतात. स्वार्थ साधण्यासाठी नीतिमूल्य सोडून मनुष्य अनैतिक मार्गाने वागण्यास तयार होतो. यामुळे आज जगात गळेकापू स्पर्धा तयार होताना दिसते. कोणत्याही मार्गाने पैसे मिळवण्याची वृत्ती मानवात वाढत असून राजकारणी व उद्योगपती यांची झपाट्याने आर्थिक प्रगती पाहता सामान्य माणूस सुद्धा त्याचप्रमाणे पैसे कमावण्याचा प्रयत्न करतो. मग यातून समाजमूल्य ढासळत जातात. अनैतिक मार्गाने कमवलेल्या पैशामुळे आजच्या तरुण पिढीवर याचा वाईट परिणाम होताना दिसत आहे. याचेच फलित म्हणजे जीवनाचे मोल प्रामाणिकपणा, सत्य व न्याय याची जबाबदारी, सकारात्मक विचार मानव अमान्य करू लागला आहे. पूर्वी मानवी इतिहासात पोट भरण्यासाठी कृषी व्यवस्था व संस्कृती फक्त राज्य, जमीन, सोनं याच्या भोवती संक्रमित होती. आज तिचं स्वरूप तंत्रज्ञान, व्यापार, वैज्ञानिक शोध, औद्योगिकरण, सेवा व पायाभूत सुविधा असे बदलले आहे. पैसा कमावण्यासाठी जगात भरपूर क्षेत्र खुले आहेत, पण नीतिमूल्याने पैसा वापरणं आणि कमावणं आवश्यक आहे. कमावलेला पैसा योग्य मार्गाने खर्च करणे व गैरमार्गापासून दूर राहणे यास महत्त्व आहे. काय चांगलं, काय वाईट हे मानवास नीतिमूल्य शिकवतात. सत्य, चांगल्या व योग्य मार्गाने कमावलेला पैसा योग्यरित्या खर्च केला तर नीतिमूल्याची निश्चितच जोड मिळते. वाईट विचारांना आपण कधी कधी तिलांजली देतो. चांगल्या मार्गाने राहून पैशाच्या मूल्याची सदा नीतिमूल्याशी जोड असावी. अनैतिकतेने बेसुमार पैशाचा वापर यामुळे आज अनेक गर्भश्रीमंत उद्योगपती कंगाल झाले आहेत. योग्य मार्गाने पैसा कमवा आणि त्याचा विनियोग नीतिमूल्य जागृत ठेवून करावा. सन्मार्गाने व नीतिमूल्याने पैसा खर्च केला तर वरदान, अन्यथा तो एक अभिशाप आहे.
पाणी भांड्याच्या आकारानुसार आकार घेते, पैशाचेही तसेच आहे. ज्या मार्गाने आपण विनियोग अर्थात खर्च किंवा गुंतवणूक करतो त्याचा जसा मार्ग तसा तो आकार घेतो, अर्थात चांगला किंवा वाईट. पैशाच्या मालकीची भावना वाढत गेली तर अहंकारी वृत्ती तयार होते. आपण एक विश्वस्त आहोत, त्याचबरोबर पैसा हा आपल्या सुख, समाधान आणि समाजाच्या हितासाठी आहे ही वैचारिक पातळी सुखावह असते. येणाऱ्या नवीन वर्षात आपण सगळ्यांनी पैसा कमावण्यासाठी व विनिमयासाठी ठरवून दिलेल्या नीतिमूल्यांचा अवलंब केला तर येणारे नवीन वर्ष आपल्यासाठी निश्चितच समृद्धी घेऊन येईल. पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.